नमस्कार मी वैष्णवी आपण पाहत इंडियन टीव्ही न्यूज इंडियन टी व्ही बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे चला तर नजर टाकवायचं काही विशेष घडामोडीवर कल्याण लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत त्यांच्या प्रचाराला सुरुवात करा असे आवाहन मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत केले आहे डोंबोली ब्राह्मण सभा सभागृह येथे भाजपच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते दरम्यान दिवा येथील भाजपचे पदाधिकारी सचिन भोईर यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराला भाजपच्या कमळ चिन्हावर लढून लढू द्या अशी मागणी करत पत्र भाजप प्रदेशाध्यक्षांना पाठवले होते त्यामुळे या बैठकीला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं होतं या बैठकीत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या आव्हानानंतर या वादावर आता पडदा पडदल्याचं बोलले जात आहे तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण भाजपचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते हे देखील उपस्थित असताना बैठकीत कल्याण लोकसभा मतदारसंघात उमेदवार श्रीकांत शिंदेच असणार आहेत त्यामुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना तिसऱ्यांदा निवडून आणण्यासाठी तयारी सुरू करा असे आव्हान भाजप पदाधिकाऱ्यांनी केल्याबाबत बोलताना मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आचारसंहिता लागल्यापासून या मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्सव आहे कल्याण लोकसभा मतदारसंघात डॉक्टर श्रीकांत शिंदे हे एकमेव एन डी एचे उमेदवार आहेत त्यामुळे भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना काम सुरू करण्यासाठी ही बैठक घेतली गेल्याचे सांगितले जाते डॉक्टर श्रीकांत शिंदे हे माहितीचे उमेदवार आहेत निवडणुकीच्या कामाला सुरुवात करावी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये असणारा उत्साह आणि त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनासुद्धा हॅट्रिक खासदार करण्यामध्ये सगळ्यांचा फार आनंद असल्याचं सांगितलं जात आहे आपण सर्वांना माहीत आहे की कल्याण लोकसभा मतदारसंघ हा येणाऱ्या काळामध्ये एन डी एच्या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे या मतदारसंघामध्ये गेली दहा वर्ष लोकसभा खासदार म्हणून काम करत आहेत आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये या मतदारसंघामध्ये सातत्याने विकासात्मक कामांमध्ये स्वतः लक्ष घालतात आचारसंहिता लागल्यापासून भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना जिंकून आणण्यासाठी एन डी एचा उमेदवार कोण असणार आहे याची सर्वांना कल्पना आहे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची स्पर्धा नाही डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे एक एकमेव एन डी एचे उमेदवार म्हणून या ठिकाणी इच्छुक आहेत त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना काम सुरू करण्यासाठी एक बैठक घेऊन त्यांना सांगणं की डॉक्टर श्रीकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार आहेत आपण सर्वांनी त्यांच्या निवडणुकीच्या कामाला सुरुवात करावी आणि म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदेजींनीसुद्धा दोनदा पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधले होते की एकदा सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रपणे आम्हाला भेटायचं आहे आणि म्हणून डोंबोली भागातील सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आज एकत्र बोलवून त्यांच्याशी सगळ्यांची भेट डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी आज या बैठकीला उपस्थित होते कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आपण तो पाहिलाच असेल पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये असणारा उत्साह आणि त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांनासुद्धा हॅट्रिक खासदार करण्यामध्ये सुद्धा सगळ्यांना फार आनंद होईल असं सर्वांचं मत आहे की एकच या संदर्भात सांगेन की हा मतदारसंघ जो आहे हा वर्षानुवर्ष उजव्या विचारसरणीचा असणारा मतदारसंघ राहिला आहे महायुतीचाच उमेदवार कार्यकर्त्यांच्या पूर्ण पाठबळाने हा वर्षानुवर्ष या मतदारसंघावरती महायुतीचंच नेहमी वर्चस्व राहिलं आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या, या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने विकासात्मक कामामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला आहे एक डॉक्टर म्हणून वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी या मतदारसंघामध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण अशी कामांना खऱ्या अर्थाने सुरुवात केली आहे त्यामुळे लोकांमध्ये अतिशय चांगला हा प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे की आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी महायुतीचे सर्व पदाधिकारी या मतदारसंघामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विक्रमी मताने विजयी करतील न्यूज कल्याण या होते इंडियन टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्या स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाचे संपर्क साधू शकतात नाईन थ्री टू